आज आपण बघणार आहोत थालीपीठ. अतिशय खुसखुशीत पौष्टिक हिरव्या मुगाचे थालीपीठ मोठेच काय लहानसुद्धा आवडीने खातील. नमस्कार, Anuradha's kitchen Marathi आज आपण घरात असणारे पीठ आणि हिरव्या मुगाचे पौष्टिक खमंग थालीपीठ कसे बनवायचे ते बघणार आहोत. करायला तर सोपे आहेत, पण इतके खमंग होतात की सर्व आवडीने खातील. चला तर मग सुरुवात करूया. हे खुसखुशीत आणि पौष्टिक थालीपीठ बनवण्यासाठी सर्वात आधी आपण याचं साहित्य बघू. थालीपीठासाठी लागणारं सर्व साहित्य मी या ठिकाणी घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक इंच आलं आणि एक चमचा जिरं टाकून मिक्सरला बारीक करून घेऊ. मी मिरची आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. छान बारीक वाटण तयार आहे. आता हे वाटण एका भांड्यात काढून घेऊ. आपण हे सर्वच वाटण थालीपीठासाठी वापरणार आहोत. मोड आलेले मूग सुद्धा मिक्सरच्या भांड्यात टाकून याचं सुद्धा छान रवाळ वाटण तयार करून घेऊ. आवश्यकता असल्यास तुम्ही दोन ते तीन चमचे पाण्याचा वापर करू शकता. या ठिकाणी आपलं वाटण तयार आहे. इथे मी दोन कप मोड आलेले मूग घेतले आहेत. हे मूग आपल्याला एकदम बारीक करायचे नाहीत, रवाळ वाटून घ्यायचे आहेत. खूप बारीक किंवा खूप जाडसर ठेवायचे नाहीत. ज्या कपाने मी मूग घेतले त्याच कपाने बाकीचं साहित्य देखील घेतलं आहे. इथे लाईट गेली होती त्यामुळे शूट झालं नाही. एक वाटी बारीक चिरलेला कांदा, एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी बेसन, एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन चमचे तीळ, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा धनेपूड. हे मिश्रण छान मिक्स करून याचं छान पीठ भिजवून घेऊ. पीठ भिजवताना आपल्याला पीठ एकदम कडक किंवा सैल भिजवायचं नाही. जसं आपण भाकरी बनवण्यासाठी भिजवतो त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ छान भिजून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ भिजून घ्यायचं आहे. ठिकाणी एक वाटी पाण्याचा वापर केला आहे. तुम्हाला कमी जास्त लागू शकते. या ठिकाणी बघू शकता छान आपलं पीठ भिजून तयार आहे. आता झाकून पंधरा मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊ. आणि आपले पंधरा मिनिटं झाले, तुम्ही बघू शकता पीठ छान मुरलं आहे. आता एका पोळपाटावर एक कापड टाकून घेऊ. त्यावर पाणी टाकून कापड आपल्याला या ठिकाणी ओला करून घ्यायचा आहे. करून आपलं थालीपीठ चिकटणार नाही. भिजवलेल्या पिठातून एक गोळा तयार करून घेऊन हाताला छान पाणी लावून हे पोळपाटावर थापून घ्यायचं आहे.
थालीपीठ थापताना आपल्याला ते जाड ठेवायचं नाही, पातळ थापून घ्यायचं आहे. सा हाताला थोडं थोडं पाणी घेऊन एकसारखं हे थापून घेऊ. नंतर यावरून पांढरे तीळ लावून घेऊ आणि हे देखील एक वेळ थापून घेऊ. थालीपीठाला छान होल पाडून घेऊ, जेणेकरून आपलं थालीपीठ छान क्रिस्पी होईल. साईडला मी तावा गरम करायला ठेवला आहे. तव्याला तेल लावून घेऊ. मी या ठिकाणी तेलाचा वापर केला, तुम्ही तूप किंवा बटर वापरू शकता. आपल्याला थालीपीठाचा कापड व्यवस्थित पकडून तव्यावर टाकून घेऊ. हा कापड काढून घेऊ. थालीपीठ कपड्याला चिकटतं, ते कपड्यासोबतच येतं, त्यामुळे अशा वेळेस घाबरायचं नाही. आपल्याला कापड तसाच तव्यावर ठेवायचा आहे आणि वरून थोडं हाताला पाणी घेऊन कपड्याला लावायचं आहे, जेणेकरून आपलं इझी कापड निघून येईल. आता या होलमध्ये थोडं तेल टाकून, कळांनी तेल टाकून थालीपीठ छान पलटून घेऊ. दोन्ही बाजूला तेल टाकून थालीपीठ छान क्रिस्पी भाजून घेऊ. एक थालीपीठ भाजण्यासाठी जवळपास पाच ते सहा मिनिटाचा टाईम लागू शकतो. आपल्याला गॅसची फ्लेम एकदम लो टू मीडियम ठेवायची आहे. एक हाय गॅसवर जर आपण हे भाजलं तर आतमधून कच्चं राहील आणि आपलं थालीपीठ खुसखुशीत होणार नाही. या ठिकाणी आपलं खुसखुशीत पौष्टिक मुगाचं थालीपीठ तयार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.